सैफ अली खानच्या हल्लेखोराला अटक करण्यात आलेल्या ठिकाणाचा खासदार नरेश म्हस्के यांनी घेतला आढावा. स्थानिक पोलिसांनी केली चर्चा. सैफचा हल्लेखोर लपलेल्या ठिकाणी भाजप नेते किरीट सोमय्या यांची भेट. आरोपी 3 महिन्यांपासून तिथे राहत असल्याची माहिती. लेबर कॅम्पमधल्या मजुरांच्या कागदपत्रांची सोमय्यांकडून छाननी. वाल्मिक कराडच्या जामीन अर्जावर आज केज न्यायालयात सुनावणी. वाल्मिक कराड विरोधात कोणताही पुरावा उपलब्ध नाही. या प्रकरणात त्याला गुंतवलं गेलंय, वाल्मिकच्या वकिलाची प्रतिक्रिया. संतोष देशमुख आणि सोमनाथ सूर्यवंशी यांच्या हत्येच्या निषेधार्थ 22 जानेवारीला पंढरपुरात आक्रोश मोर्चा. सकल मराठा समाजाकडून आंदोलनाची हाक. सुरेश धस जरांगेसह देशमुखांचे कुटुंबीय देखील मोर्चात सहभागी होणार. सूर्यवंशींना न्याय मिळावा यासाठी मुंबईला लाँग मार्च काढणार, मनोज जरांगे पाटील यांचा इशारा. तर देशमुख हत्या प्रकरणात खूप मोठं नेटवर्क, त्याच्यातील काही जण सुटले तर मुख्यमंत्र्यांचा सामना आमच्याशी, मनोज जरांगे यांचा इशारा. येत्या काळात वाईट वेळ येऊ द्यायची नसेल तर धनंजय मुंडेंच्या टोळ्या संपवाव्यात, त्यांची गुंडांना मूकसंमती. एकदा मराठा बिथरला तर तुमची टोळी शिल्लक राहणार नाही, जरांगेंचा मुंडेंना इशारा. देशमुख आणि सूर्यवंशी प्रकरणाची हायकोर्टाच्या निवृत्त न्यायमूर्तींकडून चौकशी व्हावी, आनंदराव आंबेडकर यांची मागणी. दोन्ही प्रकरणं फास्टट्रॅकमध्ये संभाजीनगर इथे चालावीत. पूर्णवेळ गृहमंत्री असला तर हल्ल्याच्या घटना होणार नाहीत, आनंदराज आंबेडकरांचे वक्तव्य. राज्यात असंतोष आणि उद्रेक झाला तर तुमचं सरकार कुठे गायब होईल कळणार नाही, बीड प्रकरणावरून आनंदराज आंबेडकर यांचा सरकारला इशारा. बीडमधील अपघाताची घटना वेदनादायक, जखमींच्या प्रकृतीत सुधारणा व्हावी हीच प्रार्थना, पंकजा मुंडे यांची पोस्ट. सरसंघचालक मोहन भागवतांच्या वक्तव्याविरोधात नागपूरमध्ये युवक काँग्रेसकडून आंदोलन. संघ मुख्यालयाकडे जाताना आंदोलकांना पोलिसांनी अडवलं. अयोध्येत श्रीरामाची प्राणप्रतिष्ठा झाली तेव्हा देश मुक्त झाला, असं भागवतांनी केलं होतं वक्तव्य.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Majha news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईट.